नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मोदींच्या भाषणाचा मला उमगलेला अर्थ. मित्र हो, पहलगामवरच्या हल्ल्याला भारताच्या सैन्य दलांनी जे प्रत्युत्तर दिलं त्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल राष्ट्राला उद्देशून अतिशय वेगळ्या प्रकारचं प्रेरक असं भाषण केलं. त्या भाषणातला भाषणातले भाषणाचा जो अर्थ मला उमगला तो सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. पहिल्यांदा मोदी हा प्राणी इतरांपेक्षा कसा वेगळा आहे ते पाहू. आत्तापर्यंत जेवढे पंतप्रधान झाले भारताचे त्यात मोदी हे उजवे आहेत, सर्वात अधिक उजवे आहेत. दुसरं त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की मोदींना पंतप्रधानकीमध्ये अजिबात रस नाही. दुसऱ्या कोणत्या तरी पदावरून भारताची अधिक चांगल्या प्रकारे सेवा करता येईल असं जर त्यांच्या लक्षात आलं तर ते पंतप्रधानकी आनंदानं सोडून देतील, कारण त्यांना मूलभूत परिवर्तन हवंय. आपल्या आजूबाजूला जे चाललंय ते त्यांना काही पसंत नसतं आणि म्हणून त्यांनी लहानपणापासून त्यांचा तो तसा चिंतनशील आणि कृतीप्रवण त्यांचा स्वभाव आहे, म्हणून ते संघात गेले, संघाचे प्रचारक झाले आणि संघाच्या माध्यमातून आपल्याला देशाची सेवा करायची आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा रामदासाप्रमाणे सावधान म्हणत त्यांनी आपला संसार, व्यक्तिगत संसार बाजूला केला आणि राष्ट्राच्या संसाराला वाहून घेतलं. मग संघाचा प्रचारक होऊन नाही होणार उपयोग, प्रत्यक्ष राजकारण करायला पाहिजे म्हणून ते भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये गेले, मुख्यमंत्री झाले गुजरातचे. आणि मग गोधऱ्याचं जळीतकांड झालं आणि त्याला मोदींनी ज्या प्रकारे उत्तर दिलं त्यानंतर गुजरातमध्ये हिंदू मुसलमान दंगा झाला नाही, अशा प्रकारचं मूलभूत परिवर्तन त्यांना हवं असतं. पंतप्रधान झाल्यानंतर मोदींनी असं ठरवलं की स्वातंत्र्य संग्रामातल्या ज्या चुका आहेत, स्वातंत्र्य संग्रामातली सगळ्यात मोठी चूक काय आहे, जगात कुठेही घडली नाही अशी, बहुसंख्याकांना फसवून देशाच्या स्वातंत्र्याचा निर्णय घेण्यात आला आणि बहुसंख्याकांचा जो शत्रू, जन्मजात शत्रू, त्यांचं राज्य, त्यांचं राष्ट्र स्वतंत्र आपण स्थापन केलं, अखंड भारत काही आपण निर्माण केला नाही. हे एका विशिष्ट राजकीय तत्वज्ञानामुळे झालं, हे मोदींच्या लक्षात आलं आणि मोदींना ते बदलायचं आहे.
मोदींच्या गेल्या सत्तर वर्षातलं राजकारण मोदींनी जेव्हा अभ्यासलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की विशिष्ट भ्रांत राजकीय तत्वज्ञानामुळे भारताची क्षमता आणि ऊर्जा जागतिक महासत्ता बनण्याची असताना सुद्धा भारताची सृजनशीलता कुंठित झालेली आणि ती मुक्त करायची आहे, ते त्यांचं ध्येय आहे. त्या दृष्टीनं आपण कालच्या भाषणामध्ये काय विशेष आहे ते आपण पाहू. या भाषणाचं वरवर आपण पाहिल्यानंतर काही अर्थ लागत नाही, साधारणपणे अर्थ लागतो, पण खोल अर्थ त्यात दडलेला आहे. पहा, मोदी काय म्हणाले, आम्ही आतंकवादापुरती आमची लढाई मर्यादित आहे आणि आमचं पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीर पुरतंच. पाकिस्तानची बोलायचं म्हणजे काय, आतंकवाद आणि पाकव्याप्त काश्मीर एवढंच बोलायचंय, बाकी आम्हाला तिसरा विषय नकोय. याचा अर्थ आपण समजून घेऊ, समजून घेऊ. आतंकवाद म्हणजे क्रौर्य. मुस्लिम राजवटींनी बाराशे वर्षाच्या क्रौर्य निर्माण करून हिंदूंना गुलाम बनवलं. हिंदू लढाईत कधी कमी पडले नाही, हिंदू मुसलमानांचा पराभव करत आले. मुसलमान क्रौर्य करतात म्हणजे कत्तली करतात, हजारो लाखो हिंदूंच्या कत्तली, हिंदूंच्या महिलांचं अपहरण, हिंदूंच्या देवळांचा विध्वंस, क्रौर्य करून हिंदू घाबरतात. कारण हिंदूंना क्रौर्य अपरिचित आहे. हिंदू लढाई करतात पण ते देखील नीतिनियम पाळून. महाभारतात संध्याकाळी सूर्यास्तानंतर लढाई थांबल्यानंतर पांडव आपल्या विरुद्ध पक्षाचा सेनापती भीष्म पितामह त्यांना आमचं काही चुकलं नाही ना सकाळच्या लढाईत असं विचारायला जात होते. इतक्या सभ्यपणे हिंदू युद्ध सुद्धा करतात. हा हिंदूंचा विशेष आहे, म्हणून हिंदू क्रौर्याला घाबरले. आणि मग नको मुसलमानांचं उगाच दादागिरी, ते काय म्हणतात ते आपण मान्य करून टाकूया. अशा प्रकारे हिंदू हळूहळू गुलाम झाले. मोदींना ही वृत्ती टाळायचे म्हणून आतंकवाद, आतंकवाद म्हणजे क्रौर्य. आम्ही आतंकवाद पूर्णपणे नष्ट करणार आहोत, याचा अर्थ हिंदूंना क्रौर्यापासून भयमुक्त करणार आहोत. काही घाबरू नका या आतंकवाद्यांना, त्यांचे अड्डे आम्ही उद्ध्वस्त करू. काय आहे त्याच्यामध्ये एवढं घाबरण्यासारखं? हा मोदींनी काल संदेश दिलाय. आतंकवादापुरतं म्हणजे क्रौर्य, त्याच्यापासून मुक्तता. दुसरं मोदी म्हणाले पाकव्याप्त काश्मीर, एवढ्यापुरतीच आम्ही बोलणी करणार मान्य. पाकव्याप्त काश्मीर म्हणजे काय आहे? बळकावलेला प्रदेश आहे तो. स्वातंत्र्य निर्मितीनंतर अडीच महिन्यांनी पाकिस्तानने आक्रमण केलं. त्यांची भूक प्रचंड आहे. भारतात अनेक पाकिस्तान निर्माण करायचे. पहिला गिळंकृत करायचा त्यांना घास म्हणजे काश्मीर, म्हणून त्यांनी काश्मीरवर आक्रमण केलं.
आणि आपलं सैन्य ते आक्रमण परतवून लावत असताना, काश्मीर पूर्णपणे मुक्त करत असताना त्यावेळचे जे पंतप्रधान होते त्यांच्या काय मनात होतं कोणास ठाऊक, पण त्यांनी काश्मीर मुक्त होऊ दिला नाही. अर्धा काश्मीर जवळजवळ पाकिस्तानकडे राहू दिला. तो आम्ही परत मिळवणार आहोत. तेवढ्यापुरतीच बोलणी मर्यादित आहे. बळकावलेला प्रदेश आम्ही परत घेणार आहोत. बळकावलेला प्रदेश या शब्दांवर मला जोर द्यायचा आहे. तुम्ही जे जे आमचं बळकावलं ते आम्ही परत घेणार आहोत. काय काय बळकावलं तुम्ही आमचं? तुम्ही आमची देवळं बळकावली आहेत, तुम्ही आमच्या महिला बळकावल्यात. त्या महिला काही परत आणता येत नाहीत, कारण त्या आता नसतील या जगात. पण आम्ही तुम्हाला संदेश देतोय, ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय? आमच्या महिलांकडे हिंमत असेल तर पुन्हा वाकड्या डोळ्यांनी बघा, आणि तुम्ही बळकावलेले जे जे म्हणून आमचं काही आहे ते सगळं आम्ही परत मिळवणार आहोत. हा त्याचा अर्थ आहे. आमची बोलणी दोनच मुद्द्यांपुरती आहेत, आतंकवाद आणि बळकावलेला प्रदेश. क्रौर्य आम्ही नष्ट करणार आहोत आणि बळकावलेली प्रत्येक वस्तू आम्ही परत घेणार आहोत. तिसरं मोदी काय म्हणाले? आण्विक ब्लॅकमेलिंग नाही चालणार बरं का यापुढे. आतापर्यंत पाकिस्तान आणि भारत दोन्ही अणुशस्त्रधारी आण्विक राष्ट्र आहेत, त्यामुळे सबंध जग असं घाबरल्यासारखं दाखवायचं आणि मग भारतावर दबाव, कारण पाकिस्तान दबावाला भीक घालत नाही. भारतावर दबाव की शांतता प्रस्थापित करा, सीज फायर करा, युद्धबंदी करा, आणि भारत बळी पडत असते. आता हे आण्विक ब्लॅकमेलिंग आम्ही नाही करणार. पाकिस्तानला करायचं तर करू दे अणवस्त्रांचा वापर, आम्ही बघतो आमच्याकडे पण आहे अण्वस्त्र, असं आम्ही सरळ सरळ आव्हानात्मक भाषेत बोलायला लागलोय. याचा दुसरा लाक्षणिक अर्थ आहे, मोदींच्या प्रत्येक वाक्याचे दोन अर्थ असतात, एक सरळ सोट जो दिसतो तो दुसरा लाक्षणिक. आण्विक ब्लॅकमेलिंग चालणार नाही याचा अर्थ भारताचं गेल्या सत्तर वर्षाचं राजकारण आणि गेल्या शंभर वर्षाचं स्वातंत्र्य संग्रामातलं राजकारण हे ब्लॅकमेलिंगवर चाललंय. नेहरूंनी जो धर्म निरपेक्षतेचा अर्थ लावला, युरोपमध्ये लावला त्याच्या अगदी विरुद्ध. गांधींनी जो अहिंसेचा अर्थ लावला, हिंदूंना अभिप्रेत नसलेला अर्थ, प्राण गेला तरी चालेल, राष्ट्र गेलं तरी चालेल, सार्वभौमता भिकेला लागली तरी चालेल, अहिंसा व्रत सोडायचं नाही. आणि मुसलमानांना म्हटलं कुठल्याही प्रकारे अहिंसेचं बंधन नाही.
गांधी आणि नेहरू विचाराचं ब्लॅकमेलिंग करत तुम्ही हिंदूंना दाबलं आत्तापर्यंत. कुठल्याही राज्यकर्त्याची, पंतप्रधानाची हिंमत झाली नाही गांधी आणि नेहरूंच्या विचाराच्या विरुद्ध वागायचं. आम्ही पण नेहरूवादी आहोत बरं का, असं अधूनमधून बोलण्याची पंतप्रधानांना सवय आहे. जे रूढ अर्थानं नेहरूवादी नाही त्यांना पण ही म्हणण्याची सवय आम्ही लावली. हे एक प्रकारे ब्लॅकमेलिंग होतं. यापुढे आम्ही हे ब्लॅकमेलिंग चालू देणार नाही. दुसरं काय वैशिष्ट्य आहे, मोदी असं म्हणाले पाकिस्तानला उद्देशून, पाकिस्तान जर तुम्हाला वाचवायचा असेल तर आतंकवादाचे जे अड्डे तुमच्याकडे आहेत ते पहिल्यांदा नष्ट करा, कारण तो त्याच्यातच तुमचा विनाश आहे. तुमचा विनाश करायला भारत नकोय, दुसरं कोणतंही राष्ट्र नकोय. तुम्ही निर्माण केलेला आतंकवाद, पाकिस्तान हा जागतिक आतंकवादाचं मुख्य केंद्र आहे, तर ते आतंकवाद तुम्हाला संपवणार आहे. तुम्ही भारताला नमवण्यासाठी आतंकवाद निर्माण केलात, त्या आतंकवादानं तुमचं सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक सगळं वातावरण केव्हाच आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. आणि आतंकवादी म्हणतील तसं पाकिस्तानचं जनजीवन यापुढे चालणार आहे, यात तुमचा नाश आहे. ही मोदींनी त्यांना गर्भित धमकी दिली आहे, त्यांना चेतावणी दिली आहे की भविष्य ओळखा. असंच सावरकर मुसलमानांच्या विषयात म्हणालेले आहेत. मुसलमानांना उद्देशून सावरकरांनी केवढं तरी मोठं वाङ्मय प्रस्तुत केलेलं आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की धर्मांधता सोडा आणि विज्ञाननिष्ठ व्हा, आणि हे हिंदूंवर उपकार करण्यासाठी नव्हे, हे तुमच्या भल्यासाठी मी सांगतोय. तुम्ही एकेकाळी युरोपवर राज्य केलं ना, पण जेव्हा ख्रिश्चनांनी बायबल मिटलं, बाजूला ठेवलं आणि विज्ञाननिष्ठेची उपासना केली, त्यावेळेला त्यांची शस्त्र तुमच्यापेक्षा धारदार निघाली आणि त्यांनी तुम्हाला युरोपमधून हाकलवून दिलं. तेच भारतात सुद्धा होईल. आणि झालं आत्ता या पहलगामवरच्या हल्ल्यानंतर भारतानं तीन दिवस पाकिस्तानला पाकिस्तानवर तो मारा केला. त्यात भारतानं स्वतः निर्माण केलेली मोदी पंतप्रधान झाल्यानंतर जी शस्त्र आहेत ती पाकिस्तानच्या चीनमधून मिळवलेल्या, तुर्कस्तान तुर्कस्तानमधून मिळवलेल्या शस्त्रांपेक्षा अधिक प्रभावी, अधिक खोलवर जाणारी, अधिक धारदार, अधिक निर्णायक, अधिक घातक निघाली. विज्ञाननिष्ठेची उपासना मोदींनी केली. तर अशा प्रकारे मोदींच्या भाषणाचा अर्थ मला जो उमगला तो मी सांगितला. आता शेवटचा मोदींचा विशेष काय आहे ते पाहू.
मोदींनी काल वीस पंचवीस मिनिटाचं अतिशय चांगलं भाषण केलं, प्रेरक, संपूर्ण राष्ट्र भारावून गेलं की काहीतरी नवीन घडतंय. हे ऐकायची आपल्याला सवय नाहीये. आव्हानात्मक भाषेत पाकिस्तानला उद्देशून, जगाला उद्देशून आव्हानात्मक भाषेत, अमेरिकेला उद्देशून, ट्रम्पला ट्रम्पचा खोटेपणा उघडपणे सभ्य भाषेत सांगणारा पंतप्रधान आत्तापर्यंत ब्रिटन म्हणेल, ब्रिटननी जे भावविश्व निर्माण केलं जागतिक राजकारणामध्ये, अमेरिकेने केलं, त्यापुढे आपण नमत होतो. मोदींनी ते झुगारून दिलेलं आहे. आता एवढं सगळं झाल्यानंतर आज सकाळी दुसरा पंतप्रधान असता मोदींच्या ठिकाणी तर त्यांनी सगळी वर्तमानपत्र गोळा करून कोण कोण आपल्याविषयी काय काय म्हणतंय ते वाचण्यामध्ये दिवस घालवला असता आणि आपल्या स्तुती पाठकांना त्यांनी प्रेरणा दिली असती की अधिक हे बोला, ते बोला, हे या लक्षात आलं नाही लोकांच्या, तो विशेष सांगा. मोदींनी असं काही केलं नाही. मोदी सीमेवर गेले आणि सैनिकांना भेटले. मोदींनी सैनिकांचं अभिनंदन केलं. मोदी नतमस्तक झाले, त्यांच्याशी संवाद साधला त्यांनी. पाकिस्ताननं खोटा प्रचार करताना गेल्या आठ दिवसात भारताचे जे विमानतळ आम्ही उद्ध्वस्त केले असा खोटा प्रचार केला, तिथे मोदी गेले आणि जगाला त्यांनी दाखवून दिलं पाकिस्तान किती खोटा आहे. पुरावे पाहिजे म्हणता ना, हे घ्या पुरावे, पाकिस्तानने जे उद्ध्वस्त केलं म्हणतात तिथे मी आज आलोय आणि सैनिकांशी गप्पा मारतोय. आणखीन तुम्हाला पुरावा काय हवाय? अजून तुम्ही पाकिस्तानवर विश्वास ठेवणार आहात का? मोदींनी असं दाखवून दिलं सैनिकांना की तुमच्याविषयी सगळं भारत अतिशय उतराई आहे, कृतज्ञतेच्या भावना. सैनिक हो घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, या भावनेनं तिथे गेले. पंतप्रधान स्वतः सेवक होऊन सैनिकांना जो मान आजपर्यंत मिळत नव्हता भ्रांत तत्वज्ञानामुळे, सैनिक हे नोकर आहेत या समजुतीनं नेहरू असं म्हणाले की आम्ही अहिंसावादी आहोत, आम्ही अलिप्ततावादी आहोत, आम्हाला सैन्याची आवश्यकता काय आहे? सैन्याची आवश्यकता किती आहे हे मोदींनी आपल्या प्रत्येक हालचालीतून दाखवून दिलेलं आहे की त्यांचा कष्ट, त्यांचा त्याग, त्यांचा पराक्रम आहे म्हणून आपण आहोत. त्या मोदींच्या भाषणाचे, मोदींच्या हालचालींचे खूप अर्थ आहेत, ते सगळे समजावून घेण्यामध्ये राजकीय अभ्यास आहे आणि नवीन संशोधन, नवनिर्मितीचा आनंद. आपण जसं एखादी कादंबरी वाचतो, इतिहासाचं पुस्तक वाचतो, कविता संग्रह वाचतो, तसं मोदींच्या प्रत्येक कृतीचा अर्थ काय असू शकेल याचा याची अटकळ बांधणं, याच्यामध्ये देखील एक नवनिर्मितीचा, सृजनशीलतेचा मोठा आनंद असतो, हे मला आपल्या लक्षात आणून द्यायचं होतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.